आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत नगर परिषदेवर भगवा फडकवण्यासाठी शिवसेना शिंदे गट आक्रमक. सर्व नगरसेवक तथा नगराध्यक्ष पदासाठी सुसंस्कृत व कार्यक्षम उमेदवारास संधी देण्याचा मानस. श्री अंकुश होवाळे, महादेव हिंगमिरे, प्रवीण औरादे यांसह पदाधिकारी कार्यकर्त्यांचे पत्रकार परिषद संपन्न. जत नगर परिषदेचं पडघम वाजलं असून सर्व पक्षांनी सदरची निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. यात शिवसेना शिंदे गट या पक्षानंही जत नगरपरिषद निवडणूक ताकदीनं लढवण्याचा निर्धार केला असून राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली तथा संपर्क प्रमुख योगेशजी जानकर यांच्या मार्गदर्शनाच्या जोरावर व तमाम शिवसैनिकांच्या इच्छेखातीर सदर जत नगरपरिषद निवडणूक आपण ताकदीनं लढवणार असल्याचं मत शिवसेना तालुका प्रमुख अंकुश होवाळे, महादेव हिंगमिरे, प्रवीण औरादे आदी मान्यवरांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केलंय. नगर विकास हे महत्त्वाचं खाते राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांच्याकडे असून मोठा भरीव निधी तथा विविध योजना जत नगर परिषदमध्ये राबवण्यात आल्या. यात श्री एकनाथ शिंदे यांच्या सिंहाचा वाटा आहे हे कदापि विसरून चालणार नाही. जत नगर परिषदेला पूर्णतः सक्षम करण्याकरता सुसंस्कृत व कार्यक्षम अशा नेतृत्वाची गरज आहे. याचा सारासार विचार करून शिवसेना शिंदे गटाकडून धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी आपण तरुण, कार्यक्षम व अभ्यासू उमेदवारांची चाचपणी सुरू केली असून अनेक इच्छुकांचा भरघोस असा प्रतिसाद मिळत असल्याचं सर्वांनी बोलून दाखवलंय. ऐकूया त्यांचे अभ्यासू मत.
आज जतमध्ये नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथसाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज ही निवडणूक लढवली जाणार आहे. लाडकी बहीण योजना, म्हैसाळ विस्तारित योजनेसाठी जो दोन हजार कोटीचा निधी या ठिकाणी साहेबांनी उपलब्ध करून दिलेला आहे. जत नळ पाणी पुरवठा योजनेसाठी सत्याहत्तर कोटीचा निधी एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे. त्या विषयाच्या अनुषंगानं आम्ही शिवसेनेच्या धनुष्यबाणावरचे उमेदवार आज नगरपालिकेमध्ये कसे निवडून येतील यासाठी आमचे युवा सेनेचे विधानसभा प्रमुख प्रवीण औरादी, नव्यानेच निवड झालेले आमचे सहकारी मित्र महादेव हिंगमिरे, आणि आम्ही हे सर्वच सोबत बरोबरीने घेऊन शिवसेना वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख संजय विभूते बापू आणि आमच्या कायमचेच मार्गदर्शक म्हणून काम केलेले योगेशजी जानकर साहेब यांच्याबरोबर या जत नगरपालिकेमध्ये शिवसेना भगवा फडकवण्यासाठी या ठिकाणी सज्ज झालेले आहे. त्याचेच भाग म्हणून आज आम्ही उमेदवारांची चाचणी चालू केलेली आहे आणि पुढील काळामध्ये नगराध्यक्षासह बावीस नगरसेवकांचे उमेदवार ही शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती आपणाला पुढच्या काळामध्ये या ठिकाणी दिसून येतील. आणि जतमधील सर्व इच्छुक उमेदवारांना मी या ठिकाणी आवाहन करतो की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी या ठिकाणी जे जे उमेदवार इच्छुक असतील त्या उमेदवारांना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देण्यासाठी शिवसेना या ठिकाणी तयार आहे. त्यांनी स्वतः शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी या ठिकाणी इच्छा व्यक्त केली तर आम्ही जरूर वरिष्ठ लेवलना त्यांचं नाव पाठवू आणि निश्चित पक्ष त्यांचा विचार करेल अशी आम्हाला या ठिकाणी खात्री वाटते. आणि या पुढच्या काळामध्ये आम्ही जोमानं सर्वजण कामाला लागू. जय महाराष्ट्र.
मला सांगा, आपण ही निवडणूक लढवण्याचा निर्धार आपण शिवसेना गटाकडनं केलेला आहे, एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून. हे करत असताना युती संदर्भात आपली कोणती वरिष्ठ लेवलवर चर्चा किंवा युतीच्या संदर्भात काय चर्चा झालेली आहे का?
बघा, या संदर्भामध्ये प्रत्येक पक्ष आपापला पक्ष पुढं घेऊन जाण्याचं काम करत असतो. आज कुठलाही पक्ष असू दे, त्यांचा पक्ष ते पुढं घेऊन जाण्याचं काम करतायत. आज आमचा पक्ष हा शिवसेना आहे आणि आमच्या पक्षाला पुढं कसं घेऊन जाता येईल हे आम्ही सध्या काम करत आहोत. वरिष्ठ लेवलने पुढच्या काळामध्ये जी निर्णय घेते ते आम्हाला पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला या ठिकाणी मान्य असते.
जानकर साहेब असताना या ठिकाणी शिवसेना तुमच्या या शिंदे गटाचं काम अतिशय उभारी घेतलेलं होतं काम, काही अंशी ते थोडंसं संथ गतीने थोड्या वेळात म्हणजे कार्यरत झालेलं आहे. आता परत ही त्यांची नेमणूक झाल्यामुळं, त्यांच्याकडे जबाबदारी दिल्यामुळं आणि आपल्या सारख्या सगळ्या अगदी समर्थकामुळं आता ही परत पुनर् पुनर् पुनर्जीवित अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. आपण अतिशय ताकदीने या ठिकाणी ही निवडणूक लढवत आहात. कोणता अजेंडा घेऊन नगरपालिकेसाठी आपण जाणार आहात?
बघा, जो आपण जानकर साहेबांच्या बाबतीमध्ये जो प्रश्न मांडला तो प्रश्न या ठिकाणी आज देखील सर्व शिवसेनांना भेडसावत आहे. याचीच मागणी करण्यासाठी आम्ही जानकर साहेबांच्याकडे एक रिक्वेस्ट केलेली होती की साहेब, आपण जत तालुक्यासाठी फार मोठे योगदान दिलेलं आहे. आज देखील शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी थोड्याफार कमी प्रमाणात का होईना शिवसेनेचं काम चालू आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये आणि येणाऱ्या काळासाठी आपलं मार्गदर्शन आम्हाला आवश्यक आहे अशी आम्हाला त्यांना मागणी केली आणि शिंदे साहेबांनाही आम्ही मागणी केलेली आहे की जानकर साहेबांना या पुढच्या काळामध्ये जतसाठी पाठवून द्या अशी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. त्याच पद्धतीने जानकर साहेबांनी देखील या ठिकाणी आम्हाला मंजुरी दिलेली आहे आणि थोड्या दिवसामध्ये या ठिकाणी जानकर साहेब येऊन जी पूर्वीची जी काय शिवसेना जानकर साहेबांच्या माध्यमातून उभी झालेली होती त्यापेक्षा पुढे कसं घेऊन जाता येईल हा निश्चित हा आमच्या सर्वांचा पुढच्या काळामध्ये प्रयत्न राहील.
उबाळे सर, मला एक सांगा, कोणता अजेंडा घेऊन आपण या निवडणुकीमध्ये उतरणार? कोणता
बघा, अजेंड अजेंडा जो आहे तो अजेंडा सरळ आणि स्पष्ट आहे. या महाराष्ट्राचे नगरविकास मंत्री म्हणून जे यांच्याकडे जबाबदारी दिलेली आहे ते एकनाथ साहेब शिंदे यांच्याकडे जबाबदारी आहे. जी जतसाठी जी सत्याहत्तर कोटीची जी काही नळपाणी पुरवठा योजना जी मंजूर झालेली आहे ती एकनाथ साहेब शिंदे धनुष्यबाण या मंत्र्यांच्या आशीर्वादानं ही योजना आज जतमध्ये अंमला अंमलात आलेली आहे आणि जतकर निषेध शुद्ध पाणी शिवसेनेने दिलेलं आहे. त्या निमित्तानं एकनाथसाहेब शिंदे यांच्या पाठीशी निश्चित राहतील अशी आम्हाला या ठिकाणी खात्री वाटते.
जय महाराष्ट्र. परवाच्या दिवशीच माझी जत तालुका विधानसभा प्रमुखपदी निवड झाली आणि निवड झाल्यानंतर आम्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांची भेट घेतली व त्याचबरोबर उद्योगमंत्री उदय सामंत यांची भेट घेतली. त्याच्यानंतर आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संजय विभुते बापू आणि जत तालुक्याचे संपर्क प्रमुख योगेशजी जानकर साहेब यांच्या आदेशानुसार जत नगरपालिका पूर्ण ताकदीनिशी लढण्याचं ठरलेलं आहे आणि या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदी शिवसेनेचा असेल असे चेहरे आम्ही देणार आहोत. त्यासाठी मुलाखती आमच्या चालू आहेत. तसेच वार्ड वाईज जे प्रत्येक वार्डामध्ये आरक्षण वाईज जे उमेदवार आहेत त्याची पण आम्ही चाचपणी चालू केलेली आहे. तर जत शहराला एक शिवसेनेचा नगराध्यक्ष आणि येणारी जे तेवीस नगरसेवक आहेत हे शिवसेनेचे कसे होतील यासाठी पक्षानं माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे. त्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनिशी लढवण्याचा निर्धार केलेला आहे. त्यासाठी जे लागेल ती मदत उपमुख्यमंत्री साहेबांनी, उदय सामंत साहेबांनी आणि योगेश आपल्या तालुक्याचे संपर्क प्रमुख योगेश जानकर साहेब आणि जिल्हाध्यक्ष विभूते बापू यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत.
जय महाराष्ट्र. मी प्रवीण औरादे, युवा सेना विधानसभा प्रमुख, जत तालुका. जतमध्ये होऊ घातलेल्या नगर परिषद निवडणुकीसंदर्भात शिवसेनेच्या वतीनं आमचे पक्षाचे मुख्य नेते, पक्षाचे उपनेते आणि पक्षाचे कार्यकारी जे नगर परिषदेसाठी नेमलेले आहेत, सर्व नेते मंडळी आम्हाला जत पदाधिकारी शिष्टमंडळांना मुंबई येथे बोलावून घेऊन जतमधील सर्व प्रभागानुसार आमची त्यांनी माहिती घेतली आणि जत नगरपालिका नगर परिषद पूर्ण ताकदीने लढण्यासाठी पक्षाने जोरदार तयारी सुरू केलेली आहे आणि पक्षाच्या त्या अनुषंगाने आम्ही पक्षाचे आदेश म्हणून पूर्ण क्षमतेनं या नगर परिषदेमध्ये शिवसेना म्हणून ताकदीनं कामकाज सुरू केलेलं आहोत.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.